आज आपण ताडपिंपळगाव येथे रामाभाऊ शेळके यांच्या गोट्यावरती आलेलो आहोत. ते गेल्या 5 ते 6 महिन्यापासून हिरकणी पशुखाद्यामध्ये हिरकणी 10000+ हा प्रोडक्ट आपला वापरत आहेत. तर वापरत असलेल्या प्रोडक्टबद्दल त्यांचे काही अनुभव आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात.
नमस्कार, माझं नाव रामेश्वर शेळके. मी आपलं जे हिरकणीचं 10000+ आणि 5 स्टार हे दोन प्रोडक्ट वापरलेले आहे. तर 10,000 वापरल्यापासून आम्हाला असा अनुभव आलेला आहे की जी गाय आपली आज 17-18 चालती, तिच्यात 2 ते 3 लिटर प्लस 100% होतं. आणि आज आमच्या गोठ्यावर जो बऱ्याचशा गाई रिपीट होण्याचा प्रॉब्लेम येत होता, तो बऱ्यापैकी म्हणजे बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा 100% तो आज माझा त्याच्यात हे आहे झालेलं आहे.
अनुभव आहे,
त्याच्यामुळे म्हणजे या प्रोडक्टपासून आपल्याला दुधात क्वालिटी आणि जे समजा दूध खाण्याला सुद्धा चवदार लागतं, कारण की ते आज जे पतलं पतलं वाटत होतं त्याच्यात सुद्धा आज बदल झालेला आहे.
बदल झालेला आहे. तर जेव्हापासून तुम्ही आपलं 10000+ वापरत आहे तर फॅट SNF मध्ये तुम्हाला फरक पडला का दुधामध्ये?
हो, जवळपास जे 2 3 2 3 4 3 5 लागायचे त्या जवळजवळ 4 0च्या आसपास गेलेले आहे, 3 9 4 0.
जे आपण पशुखाद्य 10000+ बनवलेलं आहे तर त्याच्यामध्ये आपण सांगतो की ती युरिया नसलेलं पशुखाद्य आहे. त्याच्यावरती तुम्ही आता तुमचा आत्मविश्वास तेवढा आलेला आहे का?
आलेलं आहे. म्हणजे त्याच्यापासून आपल्याला दोन जे फायदे झाले तेच आज आमच्या गोट्यासाठी सर्वोत्तम फायदे झाले. एक म्हणजे गाय रिपीट होते, त्याच्यापासून आम्ही आज म्हणजे बऱ्यापैकी त्याच्यातून सांभाळला गेलो. आणि दुसरं म्हणजे आज आपल्या दुधाला त्याच्यापासून क्वालिटी जी सुधारणा झाली, त्याच्यामुळे म्हणजे इतर फायदे जरी नाही झाले तरी या दोन फायदे जरी सक्सेस झाले तर आज गोठा आपला प्लस चालू.
तर आपलं जे काही मनोगत होतं ते आपले शेतकरी जे आपलं 6 महिन्यापासून पशुखाद्य वापरत आहेत त्यांनी आपल्याला जो काही फीडबॅक आहे आपल्या पशुखाद्याबद्दलचा तो दिलेला आहे. मी तरी हिरकणी पशुखाद्याच्या वतीने त्यांचं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.